नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे तूर या पिकाचे बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, सध्या तुरीचे भाव स्थिर आहे. आज सुद्धा अनेक ठिकाणी तुरीच्या भावात मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळाली. तर आज कोणत्या ठिकाणी मिळतोय तुरीला सर्वात जास्त भाव, चला तर मग जाणून घेऊया सविस्तर. सर्वात पहिली बाजार समिती आहे अकोला. या ठिकाणी कमीत कमी आठ हजार दोनशे रुपये तर जास्तीत जास्त दहा हजार दोनशे रुपये भाव होता. तर नागपूर या ठिकाणी कमीत कमी नऊ हजार रुपये तर जास्तीत जास्त दहा हजार साठ रुपये भाव होता. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी सात हजार रुपये तर जास्तीत जास्त नऊ हजार आठशे एक रुपये भाव होता. तर अहमदनगरमध्ये कमीत कमी नऊ हजार रुपये तर जास्तीत जास्त नऊ हजार सातशे रुपये भाव होता. हिंगोली या ठिकाणी कमीत कमी नऊ हजार दोनशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त दहा हजार पंच्याण्णव रुपये भाव होता. जालना या ठिकाणी कमीत कमी आठ हजार चारशे शहात्तर रुपये तर जास्तीत जास्त नऊ हजार आठशे रुपये भाव होता. अमरावती या ठिकाणी कमीत कमी नऊ हजार रुपये तर जास्तीत जास्त दहा हजार छप्पन रुपये भाव होता. जळगाव या ठिकाणी कमीत कमी नऊ हजार सातशे रुपये तर जास्तीत जास्त भाव सुद्धा नऊ हजार सातशे रुपये होता. मलकापूर या ठिकाणी कमीत कमी नऊ हजार रुपये तर जास्तीत जास्त दहा हजार दोनशे पंचवीस रुपये भाव होता. सिंदी सेलू या ठिकाणी कमीत कमी नऊ हजार रुपये तर जास्तीत जास्त नऊ हजार सातशे पन्नास रुपये भाव होता. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे तूर या पिकाचे बाजारभाव. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.